देव का सुया देव का पो देव का दाबन देव का बाये बाय. सुया घे, पोत घे, दाबून घे माय, फणी घे, कंगवा घे माय. दे माय भाकरीचा कुंडका, पोरग उपाशी आहे सकाळपासून, दे माय भाकरीचा कुंडका. आता ही काय नवी भानगड भानगड आता काय सांगू बाई तुला. बाया तुझ्या मातीत जन्माला आलेलं हे नवीन संस्काराचं फुल आहे, त्याला काय म्हणतात? त्याला भारूड असं म्हणतात, माहिती आहे का तुला बाई? आणि म्हणून म्हणते दे माय भाकरीचा कुंडका एक तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा? आता बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय? लेकरं बाळ काय? लेकरं बाळ? बाया संतांनी सांगितलेलं बुरगुंडा म्हणजे ज्ञान. मला सांगा माऊली, तुम्ही संतांनी लिहून ठेवलेली आपली जी काय ज्ञानेश्वरी आहे ही, ती जर समजा एखादं पुस्तक फाटलं तर आपण त्याचा आजकाल झेरॉक्स करू शकतो का नाही माऊली? करू शकतो. पण मला आता सांगा, ह्या नरदेहाचं आपल्या स्त्रीदेहाचं जर काय झेरॉक्स मशीन अजूनपर्यंत निघाले का माऊली? जर काय झालं तर नाही ना. पण मी काय म्हणते माऊली, तू मला भाकर तुकडा द्यायचा नाही द्यायचा तर नको देऊ, पण मी काय सांगते ते जरा ऐकून तर घेशील माऊली. आणि जर का ऐकून तू घेतलं तर तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईल बाया मला बी होईल, तुला बी होईल बाया मला बी होईल, असा बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल. अनादी नवल झाले आन Kalpana Yerwadekar बुरगुंडा घेऊन आले. तुमच्या प्रेमाचे कुकू बाळी लाविले, कुकू लावले, तुमच्या प्रेमाचे कुकू बाळी लाविले. पण आमच्या आजकालच्या बायका कुकू नाही लावीत, कुकू नाही लावीत, मग काय लावत्यात? आमच्या आजकालच्या बायका लावत्यात मॅचिंग टिकली. तुमच्या प्रेमाचे कुंकू बाळी लाविले, मॅचिंग टिकली. मॅचिंग टिकली म्हणजे काय माऊली?
म्हणजे आजकालच्या भाषेत काय ते साडी, काय ते जम्पर, तसेच ते चपल्या आणि मग लावत्यात मॅचिंग टिकली, मॅचिंग टिकली आणि मग समजा कसं एकदम ओके. खरंच का काय माऊली? आता मी असं नाही म्हणत माऊली तुमची टिकली नका लावून माझं कुकूच लावा, पण मला सांगा तुम्ही माऊली, आजकाल आमच्या बायका सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटत फिरतात माऊली? सकाळी बाथरूममध्ये गेलं, बाथरूममध्ये गेलं की बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव, परत बाहेर आलं आरशासमोर बसलं की आरशा सौभाग्यवती भव. मग मला सांगा माऊली, मी नाही म्हणत असं तू कुंकू नको लावून टिकलीच लाव, पण असं केलं चालतं का? कुंकू कुठं लावलं जातं माऊली? अग्नी आणि रंध्राच्या मध्ये कुकू लावलं जातं माऊली. आणि ते कशाने बनतं माहिती आहे का? कुकू लावण्यामागचं शास्त्रीय कारण, कुकू लावण्यामागचं शास्त्रीय कारण आमच्या माऊलीचं डोकं संतुलन जरा नीट राहावं म्हणून. कुकू कशापासून बनवत्यात माऊली? कुकू बनवत्यात हळद आणि चिचुक्यापासून. तुम्हाला माहिती आहे का माऊली, चिचुका जर असा आहे की जर चिचुका उगाळून उगाळून जर असा लावला इचू चावलेल्या जागी तर इचवाचं जर असं कसं झर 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 दोन मिनिटात खाली उतरतं. मग मला सांगा माऊली, अशा चिचुक्यापासून आणि हळदीपासून बनवलेलं कुकू जर आमच्या माऊलीनी कपाळावर लावलं तर या माऊलीचं टेन्शन कमी नाही का होणार? आणि म्हणून म्हणते माऊली, बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बाया ग, तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल बाया मला बी होईल, तुला बी होईल बाया मला बी होईल. असं.